नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले १ वर्ष ९ महिन्यांमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून तब्बल २३० कोटींपेक्षा अधिकचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या तब्बल 28,000 पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचलेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीची पूर्ण प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क आहे आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये रुग्णालय अंगीकृत करण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निशुल्क आहे. हा अर्ज करण्याची प्रक्रिया देखील ऑनलाईन आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे 8650567567. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज आपल्याला मोबाईलवर प्राप्त होईल आणि ऑनलाईन पद्धतीनं हा अर्ज करून आपण हे अर्थसहाय्य मिळवू शकता. आणि म्हणूनच जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे विनम्र आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत.